प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टावधान वेष्टित ज्ञानालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
माझं नाव शैलजा शिवराज माळी. मी आता आठवी शिकत असून मी आज शिवजयंतीविषयी काही चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. लढण्याची धमक म्हणजे शिवबा, लढण्याची धमक म्हणजे शिवबा, तलवारीची चमक म्हणजे शिवबा. लढण्याची धमक म्हणजे शिवबा, तलवारीची चमक म्हणजे शिवबा, गनिमी काव्याचे गणक म्हणजे शिवबा आणि रयतेचे रयते स्वराज्याचे स्वराज्याचे जनक म्हणजे शिवबा. आई जिजाऊंचे पुत्र, गोरगरिबांचे छत्र, राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी, 19 फेब्रुवारी म्हणजे आई जिजाऊंच्या पोटी एक तेजस्वी तारा जन्माला आला. तो तेजस्वी तारा म्हणजे आपल्या आपल्या स्वराज्य आपल्या आपल्या सर्वांचे लाडके लाडके दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज होते. मित्रांनो, आपल्या छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ ज्यांनी केवळ हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहिले नाही, तर मावळ्यांच्या साथीने अनेक संकटावर मात मात करत बलाढ्य शत्रूंशी देत स्वराज्य देखील निर्माण केले, स्वराज्य देखील निर्माण केले. स्वराज्यात कोणत्याही प्रकारचा भेदभाव नव्हता. स्त्रियांचा सन्मान होता, शेतकऱ्यांचा मान होता, शेतकऱ्यांचा मान होता, साधुसंतांचा आधार होता आणि प्रत्येक प्रत्येक मराठी माणसाला शिवराय शिवराय आमचे राजे, शिवराय आमचे राजे असल्याचा अभिमान होता, अभिमान होता. शिवाजी महाराज यांनी केवळ हे राजे नव्हते, योद्धे नव्हते, तर ते एका नव्या स्वतंत्र नीतिमान व सुसंस्कृत समाजाची निर्मिती करणारे शिल्पकार होते. मित्रांनो, आपल्यावर कितीतरी संकटे आली तरी आपण घाबरतो, निराश होतो. तरी शिवाजी महाराजांच्या जीवनात कित्येक संकटे, अनेक संकटे आली तरी ते त्यांना घाबरले नाही. दुर्दैवाने 3 एप्रिल 1680 रोजी हा राजा काळाच्या पडद्याआड गेला. काळाच्या पडद्याआड गेला. रयत हळहळली, रयत हळहळली, रयत हळहळली. साजरी करायची असेल तर त्यांचे विचार आपण जपले पाहिजेत. पर जाता जाता मी एवढेच बोलेन की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. धन्यवाद.